असे भरपूर पदर सुटणारी, खायला खुसखुशीत आणि अगदी सगळ्यांना आवडणारे चिरोटे जर आपण घरच्या घरी तेही सगळ्यांसारखे बनवले तर चला तर मग लगेचच सुरुवात करूयात.
मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. दिवाळी फराळ तर सुरू झाला आणि बऱ्याच जणांची फराळाची लगबग पण सुरू झाली आहे. अशा वेळी ना आपण पहिला प्रकार दाखवला तो म्हणजे चकली. अगदी साधी सोपी, ती बऱ्याच जणांना खूप आवडली म्हणून आज आपण दुसरा फराळाचा पदार्थ घेऊन येतोय, तो म्हणजे सगळ्यांना आवडणारा भरपूर पदर सुटणारा असा चिरोटे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. चला सुरुवात.
त्यासाठी इथं बघा आता मी हा अर्धा किलो इतका चाळून घेतलेला मैदा घेतला आहे. वाटीच्या प्रमाणात सांगायचं झालं तर अडीच वाटी इतका हा मैदा घेतला आहे. तुम्ही कोणत्याही एखाद्या मेजरिंग कपनं पण हे प्रमाण घेऊ शकता. आणि मैदा जो आहे तो नेहमी चाळून घ्यायचा. आता हा एका मोठ्या परातीमध्ये आपण काढून घेतला. आता एवढ्या मैद्यासाठी इथं बघा मी पाव वाटी इतका हा बारीक रवा जो चिरोट्यांसाठी मिळतो ना तर तोच रवा आणायचा. आता बारीक रवा तुमच्याकडे नसेल तुम्ही तो पूर्णपणे मिक्सरला फिरून मग चाळून पण घेऊ शकता. बारीक रवा वापरल्यामुळे त्याला छानपैकी असं एक टेक्स्चर पण येतं. तर आता हा पाव वाटी वापरलाय. जर तुम्हाला एक किलोच्या प्रमाणात असेल तुम्ही हे प्रमाण डबल पण करू शकता. अगदी थोडंसं म्हणजे चिमूटभर इतकं मी मीठ घातलं. आता हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे. हे सगळं बघा तर चांगलं मिक्स झालंय. तर ज्या वाटीने आपण मैदा मोजला तर त्याच वाटीने इथं बघा मी पाव वाटी इतकं साजूक तूप घेतलंय. आता हे जे तूप आहे मी हे पातळ करून मग मोजून घेतले, कारण घट्ट तूप मोजलं तर ह्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होतं. त्यामुळे तूप पातळ करून ते पाव वाटी इतकं मोजून घेतलं. आता तुपाचं मोहन करतोय म्हणून एका छोट्या पॅनमध्ये मी हे कडकडीत तुपाचं मोहन जे आहे ते करून घेतलं. छान असं तुपाचं मोहन कडकडीत तयार झालं. आता हे आपण मिक्स करून घेतलेल्या पिठावरती घालायचं. यामुळे आपले जे चिरोट आहेत ना ते अगदी मस्त खुसखुशीत तयार होतात. सुरुवातीला तूप गरम असल्याकारणाने आपण हलक्या हाताने हे चांगलं मिक्स करून घेतो घेतोय किंवा तुम्ही हवं तर हे चमच्यानं पण करू शकता. आता जे काही तुपाचं मोहन घातले ते संपूर्ण पिठाला आपण एकसारखं असं चोळून घेणार आहोत.
तर तुपाचं मोहन बघा संपूर्ण पिठाला मी एकसारखं चोळून घेतले. ह्यामुळे पीठ जे आहे ते आपलं हलकं होतं आणि चिरोटे पण ना आपले अगदी छान तळल्यानंतर हलके होतात, चांगले पदर सुटतात आणि मोहन असल्यामुळे ते खुसखुशीत पण लागतात. तर ही टीप अजिबात विसरू नका. तुम्ही पण जेव्हा चिरोटे करायला घ्याल ना तेव्हा ही टीप नक्की फॉलो करा.
आता संपूर्ण बघा तुपाचं मोहन आपण पिठाला चांगलं असं चोळून घेतलं. आता ह्याचा चांगला असा एक मुटका पण तयार झालाय, म्हणजे मोहन अगदी परफेक्ट झालंय. आता थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याचा एक चांगला असा गोळा मळतोय. चिरोटे असू देत, करंजा असू देत, कोणतेही जर रेसिपी करत असाल ना तर एका वेळी जास्त पाणी घालू नका आणि गोळा जास्त घट्ट मळू नका, नाहीतर लाटताना ना फार त्रास होतो. त्यामुळे गोळा ना थोडा सैलसर असा मळून घ्यायचा.
आता गोळा पण बघा माझा अगदी छान असा चांगला असा मऊसूत गोळा आपला जो आहे तो मळून तयार झालेला आहे. आता गोळा मळून तयार झाला की हे जे पीठ आहे ना हे सगळं बघा चांगलं रेस्ट व्हायला हवं, म्हणून जेव्हा केव्हा ही अशी रेसिपी करतो तेव्हा पीठ आहे ना ते चांगलं भिजलं पाहिजे. झाकण ठेवून आता आपण अर्धा तास असंच साईडला ठेवूयात, म्हणजे जे आपण पीठ मळून घेतलं हे चांगलं रेस्ट होईल. आणि तोपर्यंत आता आपण एक साठा बनवून घेऊयात. त्यासाठी एका वाटीमध्ये बघा मी दोन ते तीन चमचे इथं कॉर्नफ्लॉवर, तांदळाचं पीठ किंवा मैदा ह्यापैकी काहीही तुम्ही वापरू शकता. इथं मी तीन चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे इतकं साजूक तूप घालूयात. आता बरेच जणांना साजूक तूप आवडत नाही किंवा जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तुम्ही तर बरेच जण वनस्पती पण वापरतात. वनस्पती वापरताना थोडीशी पातळ करून मग वापरा. आता हे बघा हे मी दोन ते तीन चमचे तूप घातलं. तुपामध्ये हा जो काही मैदा आपण घातलाय हा सगळा बघा चांगला असा मिक्स करून घेतला, जेणेकरून आता बघा हे सगळं असं चांगलं मिक्स होईल आणि दोन ते तीन मिनिटं एकाच दिशेनं चांगलं फेटून घ्यायचं. म्हणजे ना आपण जो साठा तयार करून घेतो ना हा अगदी हलका तयार होतो. तर आपला परफेक्ट असा साठा जो आहे तो छानपैकी करून तयार झालेला आहे. साधारणपणे बरोबर अर्ध्या तासानंतर मी हे झाकण काढून घेतलं आणि हा जो गोळा आहे तो पुन्हा आपण सगळा चांगला असा मळून घेतोय. मैद्याचे कोणतेही पदार्थ करतो त्यावेळी थोड्या वेळानं मैदा आळतो, थोडंसं पीठ घट्ट होतं, त्यामुळे मळतानाच काळजी घ्या. आता ह्याचे ना एकाच आकाराचे आपण बरोबर पाच समान गोळे करून घेतोय. चिरोट्यांना काय असतं, भरपूर लेयर्स असतात, भरपूर पायऱ्या असल्यामुळे काय होतं की आपल्याला एकाच आकाराचे ना पाच गोळे करून घ्यायचे.
तर आता आपण ह्याची प्रत्येक गोळ्यात ना ह्याची एकसारखी अशी पातळ अशी पोळी लाटून घेणार आहोत.
आता जेव्हा आपण ह्या पोळ्या लाटतो ना तेव्हा त्या एकाच आकाराच्या असाव्यात आणि एकसारख्या असाव्यात, जाड अजिबात नसाव्यात, थोड्याशा पातळ असतील ना तर अगदी छान असे पातळ लेयर्स सुटतात.
तर जमेल अशी पातळ अशी ही पोळी बघा मी लाटून घेतलेली आहे. तर पातळ लाटायची ह्या कारणानं, कारण ती आपण एकामेकावरती भरपूर असे पदर लावतो आणि त्यामुळे ती खाताना जाड वाटू नये म्हणून मी पातळ लाटून घेतली.
आता इथं ही पोळी तुम्ही पाहू शकता, मी अगदी छान अशी पातळ म्हणजे चपातीपेक्षा अशी मी ही पातळसर अशी लाटून घेतलेली आहे.
जे छान अशा आपण पातळ अशा ह्या चपात्या किंवा ज्या पोळ्या लाटून घेतल्या त्या सगळ्या माझ्या लाटून तयार झाल्या. आता आपण याच्या लेअर लावून घेऊयात.
पाचही पोळ्या लाटून झाल्या की पहिली जी पोळी आहे त्याच्यावरती आपण एक ते दीड चमचा इतका तयार करून घेतलेला साठा घेतला आणि संपूर्ण आपण जी पोळी लाटून घेतली त्याला हा एकसारखा असा लावून घेतला. साठा संपूर्णपणे लावून झाला की दुसरी जी पोळी आहे ती ह्याच्यावरती घालून पुन्हा त्याच पद्धतीनं आपण पुन्हा साठा लावून घेणार आहोत. एकावरती एक असे आपण पाच लेयर्स लावणार आहोत, त्यामुळं आपली जे चिरोटे आहेत त्याला मस्त अशा भरपूर अशा पाकळ्या सुटतात.
आणि तुपाचा किंवा हा जो साठा आपण वापरतोय ना ह्यामुळे ही रेसिपी खायला खूप जास्त खुसखुशीत आणि त्याबरोबरच अगदी हलकी पण बनते. तर मी एकावर एक अशा पाच बघा ह्या पोळ्या ज्या आहेत त्या घालून घेतल्या आणि सगळ्यात वरच्या ह्याला पण आपण पुन्हा साठा लावून घेतोय.
मला जर दिवाळीच्या फराळमधला कोणता पदार्थ करायला आवडत असेल तर तो म्हणजे चिरोटे. कारण जेव्हा आपण चिरोटे लाटतो आणि तळतो तेलामध्ये तर तेव्हा त्याला भरपूर पदर सुटले की बघायला खूप छान वाटतं, कारण ती करताना मजा आलेली असते. तर मला चिरोटे करायला फार आवडतात. तर तुम्हाला दिवाळीच्या फराळमधला कुठला फराळ करायला जास्त आवडतो हे पण मला कमेंट करून सांगा नक्की.
तुम्ही जर कोणत्या वेगळ्या पद्धतीनं किंवा वेगळ्या प्रमाणात जर चिरोटे बनवत असाल ना तर त्याची रेसिपी पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी नक्की ती ह्या रे दिवाळीमध्ये ट्राय करून तो लवकरच व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. आता सगळीकडे साठा लावून झाला की तुम्हाला दिसते त्या पद्धतीनं अगदी घट्टसर अशी गोल गुंडाळी करून घ्यायची. जेव्हा ही गुंडाळी करतो ना त्यामध्ये त्यावेळी कोणतीच एअर बबल्स किंवा एअर हवा राहणार नाही ह्याची मात्र काळजी घ्यायची. जर गोळा सैल होतो आणि मग बनावे असे ह्याला पदर किंवा लेअर सुटत नाहीत, त्यामुळे लक्षात ठेवा जेव्हा गुंडाळी करतो त्यामध्ये एअर बबल्स असणार त्याची मात्र काळजी घ्या. सगळं बघा चांगलं असं हे गुंडाळून घेतलं. आता शेवटचे जे काही काट आहेत ना ते चांगले असे चिकटून घ्यायचे. आता आपला जो हा रोल तयार झाला ना हा खूप जाडसर रोल तयार झाला आहे, म्हणून काय केलं मी तो मधोमध कट करून घ्यायचा किंवा अशा पद्धतीने थोडासा तो लांबवून घ्यायचा आणि एकसारखा तो असा बनवून घ्यायचा. आणि त्यानंतर बघा आता आपण हा सुरीनं कट करून घेतोय. जेव्हा आपण सुरीनं कट करतो ना त्यावेळी तुम्हाला दिसतीलच ह्याचे भरपूर सारे असे लेयर्स दिसतील. पाच आपण पदर केले त्यामुळे भरपूर असे पदर सुटतात. मला स्वतःला ना चिरोटे करायला खूप आवडतात, कारण ते जेव्हा असं गोळे कट करतो आणि अगदी हलक्या हाताने जेव्हा ते लाटतो ना आणि तळल्यानंतर ना मस्त अशा पाकळ्या अगदी कमळ्यासारख्या बघितल्या की मन अगदी भरून येतं, केलेल्या सगळ्या कामाचं चीज झाल्यासारखं वाटतं. तर आता इथं बघू शकता मस्त असे आम्ही सगळे गोल गोळे जे आहेत ते कट करून घेतले. छान असे भरपूर असे लेयर्स पण जे आहेत ते सुटलेले आहेत. आता आपण हे चिरोटे थोडेसे लाटून घेणार आहोत. त्यासाठी इथं बघा मी एका थोड्याशा छोट्या वाटीत मैदा घेतला, त्यामध्ये हा गोळा छान असा घोळून घ्यायचा, थोडासा हलक्या हाताने तो प्रेस करून घ्यायचा. म्हणजे काय होतं लाटायला आपल्याला थोडंसं सोयीस्कर पडतं. जेव्हा आपण लाटतो किंवा अशा पद्धतीने गोळा प्रेस करतो त्यावेळी तो अगदी हलक्या हाताने करायचा, म्हणजे जे पदर आहेत ते एकमेकांना चिकटणार नाहीत. आता हलक्या हाताने बघा हे थोडेसे असे लाटून घ्यायचे. जितका हलका हात असेल तितका हलका हात घेतले की याचे पदर छान असे मोकळे होतात.
तर छान असे आपले बघा चिरोटे तयार करून झालेत, भरपूर असे पदर पण सुटलेत. छान पदर सुटले की ना तळल्यानंतर पण ते दिसायला खूप छान दिसतात. आता अगदी अशाच पद्धतीने आपण बाकी सगळे चिरोटे पण बघा छान असे आपण लाटून घेणार आहोत. माझी आजी ना खूप छान चिरोटे बनवायची, पण मधल्या आम्ही दोन तीन वर्षामध्ये ना चिरोटे बनवलेच नव्हते. म्हणलं ह्या दिवाळीमध्ये ना आपण चिरोटे नक्की बनवूयात. तिला सोबतीला घेऊन तिच्याकडून मी हे सगळं प्रमाण लिहून घेतलं आणि मग ही रेसिपी दाखवली. आता एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की गॅस अगदी मध्यम करायचा आणि सुरुवातीला एक चिरोटे घालायचे, म्हणजे तेलाचा अंदाज येतो. दोन मिनिटांनंतर बघा छान तेल उडवून घ्यायचं आणि बाजू पलटी करून घ्यायची. तुम्हाला तेलामध्ये दिसत असेलच ह्याला किती छान असे पदर सुटलेले आहेत. चिरोटे जेव्हा आपण तेलावरती तळतो तेव्हा गॅस अजिबात मोठा करायचा नाही, कारण आपण एकावर एक अशा पाच लेयर घातलेल्या आहेत, त्या आतमध्ये छानपैकी तळल्या गेल्या तरच ते खुसखुश होतात. तर छान रंग आला. आता आपण हे काढून घेऊ आणि अगदी अशाच पद्धतीने आपण बाकी सगळे चिरोटे छानपैकी तेलामध्ये तळून घेणार आहोत. आता मला तेलाचा चांगला अंदाज आलेला आहे, त्यामुळे मी एका वेळी तीन ते चार चिरोटे चांगले तळू शकते. तेलामध्ये चिरोटे घातले की त्याला लगेचच न हलवता दोन ते तीन मिनिटं हे असेच सेट होऊ द्यायचे आणि त्यानंतर मग हे छानपैकी वरती आले की मग बाजू पलटी करून घ्यायची, म्हणजे ते अजिबात तुटत नाहीत, कारण ते खूप ना नाजूक असतात, त्याच्या पाकळ्या खूप नाजूक असतात, त्यामुळे जेव्हा तळतो ना त्यावेळी पण अगदी अलगद ते तळाव्यात. तुम्हाला फराळामधला कोणता पदार्थ जास्त आवडतो ते पण मला कमेंट करून सांगा. बऱ्याच जणांना खायला खूप आवडतं, करायला काहीच नाही आवडत. बऱ्याच जणांना करायला आवडतं, खायला आवडत नाही. तर तुम्ही नेमक्या कोणत्या कॅटेगरीमधल्या आहात हे पण मला कमेंट करा. आता गरम गरम बघा माझे आपले चिरोटे तयार करून झाले की याच्यावरती ना छान अशी चिमटीने पिठी साखर भुरभुरून घ्यायची. आता बऱ्याच जणांना पाकातले चिरोटे आवडतात, पण मला ना असे पिठी साखरेत घोळवलेले चिरोटे खूप आवडतात. गरम गरम असताना साखर टाकली की मस्तपैकी साखर विरघळते आणि खायला खूप छान लागते. तर सगळे चिरोटे बघा माझे छान असे तयार करून झाले. तेल निथळून मी पुन्हा त्याच बाउलमध्ये काढले आणि वरून ना छान अशी पिठी साखर भुरभुरली. खूप छान लागतात चवीला. साखर आहे ना ती छान गरम गरम असल्यामुळे पटकन विरघळते आणि आतपर्यंत जाते. तुम्हाला जास्ती साखर जास्त आवडते तुम्ही त्या पद्धतीने साखर टाकू शकता. आता बाकी सगळे चिरोटे पण करून घेऊ. फक्त साखर टाकते वेळी गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ती गरम गरम असताना साखर टाका, कारण गार झाले तर चिरोटे पकडून घेत नाही, त्याने साखर वेगळी होते. त्यामुळे ही टीप पण नेहमी लक्षात ठेवा. तर सगळे बघा चिरोटे माझे करून तयार झालेले आहेत. चिरोटे करायला खूप जास्त मजा येते आणि ती सगळी मजा घेत माझे चिरोटे बघा मस्त असं तळून तयार झाले. हे चिरोटे बघा गार झाल्यानंतर डब्यामध्ये भरून ठेवायचे. बघू शकता की भरपूर लेअर सुटलेले आहेत आणि आता आपण ह्याच्यातले पाहून पण बघूयात, म्हणजे तुम्हाला कळेल की आतपर्यंत किती खुसखुशीत झाले. भरपूर पदर सुटलेले आहेत.
तर आपल्या मस्तपैकी दिवाळी फराळातला हा दुसरा फराळ करून तयार झालाय, तेही अगदी मस्त भरपूर पदर सुटणारे असे चिरोटे. तुम्हाला माझी आजची ही चिरोट्यांची रेसिपी जराही आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा असा छान आणि खमंग सोप्या फराळासोबत भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.